Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. प्रियजनांनो, आज पुन्हा नवीन माहिती घेऊन मी हजर झालेली आहे. आजची कथा काही एका टिटवी पक्षाची आहे आणि तुम्ही ही गोष्ट ऐकलीही असेल की टिटवीच्या अंड्यापासून पारस दगडाची प्राप्ती होत असते, जो दगड लोखंडाला सोन्याचा बनवू शकतो. अशी कथा आपल्याला अनेक ग्रंथामध्ये वाचायलाही मिळतात, ज्या ग्रंथामध्ये असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे की टिटवीच्या अंड्यामध्ये पारस दगड असतो. परंतु तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की या पारस दगडाची प्राप्ती टिटवी पक्षाला कशा प्रकारे झाली? प्रिय दर्शकांनो, यामागे एक खूपच प्राचीन अशी कथा आहे. ही कथा मी तुम्हाला सांगणार आहे. या कथेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कुठलाही मनुष्य, कुठलाही व्यक्ती या पारस दगडाची प्राप्ती कशा प्रकारे करू शकतो. मित्रांनो, असे खूप सारे लोक असतील की ज्यांनी टिटवीच्या अंड्यापासून पारस दगडाची प्राप्ती करण्याचा प्रयत्न केला असेल, परंतु ते यांच्या या प्रयत्नात असफलही झाले असतील. आज तुम्ही जाणून घ्या की टिटवीच्या अंड्यापासून पारस दगडाची प्राप्ती कशा प्रकारे केली जाऊ शकते. त्याचप्रमाणे या कथेबाबत असे सुद्धा म्हणण्यात आले आहे की जो कोणीही कथा पूर्णपणे ऐकतो आणि यामध्ये सांगितलेल्या गोष्टी त्याच्या जीवनात अंमलात आणतो, तर अशा व्यक्ती धनधान्याने समृद्ध होतो, त्याचं जीवन स्वतः बदलू शकतो, त्याच्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होत असतं, तो माणूस कधीच गरीब राहूही शकत नाही. जे कानी हा व्हिडिओ अर्धा पाहतात, म्हणजेच हा व्हिडिओ बंद करतात, अशा लोकांना फक्त अर्धी माहिती मिळते, अर्ध ज्ञान मिळतं. आणि असं नेहमी म्हटलं जातं की अर्ध ज्ञान हे नेहमी धोकादायक असतं आणि म्हणूनच व्हिडिओला नेहमी पूर्ण पाहत जा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही जर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुरातन काळातील गोष्ट आहे. श्रावण महिना सुरू होणार होता आणि तिथे पक्षाचं जोडपं जंगलामध्ये एका झाडावर बसलेलं होतं. त्याच जंगलामध्ये माता टिटवी दोन अंडी घालते, परंतु दिघी पक्षाचा जोडा आता खूपच काळजीत राहू लागला होता, कारण अंडी देऊन खूपच दिवस झाले होते, परंतु त्या अंड्यामधून पिल्लं बाहेर आली नव्हती. दोघेही नवरा बायको आशा लावून बसले होते की जेव्हा अंडी फुटतील तेव्हा त्यातून दोन छोटे छोटे पिल्लं बाहेर येतील आणि त्यांचं जीवन आनंदाने भरून जाईल. दोघे नवरा बायको त्यांच्या मुलांचा विचार करून वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न रंगवत होते, परंतु खूप दिवस होऊनही त्यांचे अंडे अजूनही फुटले नाही.
नव्हते. प्रिय मित्रांनो, शेवटी श्रावण महिना सुरू होतो आणि दोघेही नवरा बायको खूप काळजीत येतात. तेव्हा टिटवी याला म्हणते, श्रावण महिना सुरू होणार आहे, परंतु अजूनही आपली अंडी फुटण्याचे नाव घेत नाही. जर वेळेवर अंडी फुटली असती तर आपली मुलं मोठी झाली असती. यांना फोडण्यासाठी असा कोणता उपाय केला जाऊ शकतो की ज्यामुळे अंडी लवकरच फुटतील आणि आपली छोटी छोटी पिल्लं बाहेर येतील? तेव्हा टिटवा त्याच्या पत्नीला म्हणतो, प्रिये, या गोष्टीचा विचार तर माझ्याकडे सुद्धा नाही. दोघे नवरा बायको सारखे काळजीत असतात, परंतु तरीसुद्धा ती अंडी फुटत नाहीत. त्याच वेळेला नारद मुनी तेथून जात होते. जात असताना नारद मुनींचे लक्ष टिटवीच्या अंड्यांकडे जातं आणि टिटवीच्या जोडप्यांकडे जातं. तेव्हा नारद मुनी तेथे थांबतात आणि ते सर्वप्रथम नारद मुनींना प्रणामही करतात आणि प्रणाम करून त्यांची व्यथा नारद मुनींना सांगू लागतात. नारद मुनींना ते म्हणू लागतात, हे मुनिवर, टिटवीने अंडी घालून खूप दिवस झाले आहेत, परंतु अजूनही त्याच्यातून पिल्ले बाहेर आले नाहीत. जर काही वेगळा मार्ग असेल तर तुम्ही आम्हाला सांगावा. जर आमची अंडी वेळेवरच फुटली असती तर आमची पिल्ले आता मोठी झाली असती. आणि ते विचार करू लागतात की या टिटवीची अंडी फुटत का नाहीत, असा कोणता कारण असू शकतो. तेव्हा नारद मुनी भगवान श्री हरिविष्णूंचं ध्यान धरतात. तेव्हा त्यांना एक उपाय सुचतो. तेव्हा नारद मुनी टिटवी आणि टिटव्याला म्हणतात, मी तुम्हाला एक उपाय सांगतो. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्यावर महादेव खूप प्रसन्न होतील आणि जेव्हा महादेव प्रसन्न होतील तेव्हा ते तुमच्या एक अनमोल अशी गोष्ट देतील, ज्याच्या मदतीने तुम्ही ही अंडी फोडू शकाल. नारद मुनींचे हे म्हणणं ऐकून टिटवी आणि टिटवा दोघेही नारद मुनींना म्हणतात, हे मुनिवर, तुम्ही आम्हाला लवकरच सांगा तो कोणता उपाय आहे. आम्ही दोघेही मिळून तो उपाय नक्कीच करू. त्यानंतर नारद मुनी असं सांगून बसतात आणि टिटवीला जोड्या दोघांनाही नारद मुनींच्या समोर बसवतात आणि नारद मुनी उपाय सांगू लागतात. नारद मुनी सांगतात, श्रावण महिना सुरू झाला आहे आणि तुम्ही दोघांनीही हरिद्वारला जावे. हरिद्वारला जाऊन तुम्ही पूर्ण श्रद्धा भावनेने देवाधिदेव महादेवांची कावड घेऊन या आणि महादेवाला पूर्णतः मनाने कावड अर्पण करा. पूर्ण श्रद्धेने पूर्ण भावनेने जर तुम्ही हे कार्य करत असाल तर महादेव तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील. नारद मुनी पुढे म्हणतात, हे पक्षांनो, त्यांच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही उपाय नाही. इतकं म्हणून नारद मुनी तिथून निघून जातात.
त्यानंतर टिटवा त्याच्या पत्नीला म्हणतो, हे प्रिय, आता आपल्याला हरिद्वारला जावे लागेल आणि तिथून महादिदेव देवादिदेव महादेवांसाठी कावड घेऊन यावी लागेल आणि कावड आपण महादेवाला अर्पण करूया. तेव्हा टिटवी म्हणते, अहो आपण हरिद्वाराला जाऊ, तिथून कावडसुद्धा घेऊन येऊ, परंतु त्यापूर्वी आपल्याला आपल्या अंड्यांची काहीतरी व्यवस्था करावी लागेल, जेणेकरून कुठलाही दुसरा प्राणी आपल्या अंड्यांना कोणत्याही प्रकारे नुकसान पोचवू नये. तेव्हा टिटवा त्याच्या पत्नीला म्हणतो, हे प्रिय, जर कुठला दुसरा जीव आपल्या अंड्यांना नुकसान पोहोचवू इच्छित असेल तर पोहोचवू दे. आज या क्षणाला आपण आपली अंडी महादेवाच्या भरोश्यावर सोडून जाणार आहोत. आजपासून आपण कधीही कुठल्याही वृक्षावर आपली अंडी घालायची नाहीत. आपण आपली अंडी फक्त जमिनीवरच घालायची. दोघेही टिटवा आणि टिटवी पाणी हातात घेऊन असा संकल्प करतात की आजपासून आपण कधीही झाडावर अंडी घालायची नाहीत. आजपासून आपण फक्त जमिनीवरच अंडी घालायची. प्रिय मित्रांनो, असं म्हटलं जातं की आईची आत्मा खूप मोठी असते. एक आई तिच्या मुलांसाठी काहीही करायला तयार होते. इतकंच नाही तर ती तिचे प्राणसुद्धा अर्पण करायला तयार असते. त्यानंतर टिटवी काही दगडे घेते आणि तिच्या अंड्यांच्या सभोवताली ते दगडे ठेवते आणि ओम नमः शिवाय जप करत ते दगडाच्या आत अंडे ठेवते आणि ओम नमः शिवाय जप करत दोघेही नवरा बायको हरिद्वारला पोहोचतात. हरिद्वारला पोहोचल्यानंतर ते पूर्ण श्रद्धेने भावनेने देवादिदेव महादेवांचा नमस्कार करत असतात आणि हरिद्वारावरून कावड उचलून देवादिदेव महादेवांचा नामजप करत ते कावड घेऊन पुन्हा येतात आणि कावड महादेवाला अर्पण करतात. आणि दोघांनीही महादेवाला कावड अर्पण केली, परंतु महादेव तरीसुद्धा त्यांच्यासमोर आले नाहीत, त्यांना दर्शनही दिले नाही. तेव्हा दोघेही नवरा बायको आणखीन दुःखी होतात आणि ते विचार करू लागतात की आता आम्ही नारद मुनींना सांगितलेला उपायसुद्धा केला, तरीसुद्धा महादेवांनी आम्हाला दर्शन दिले नाही. तेव्हा टिटवा पक्षी टिटवीला म्हणतो, तू काळजी करू नको, देवादिदेव महादेव आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील. आपण आता देवादिदेव महादेवांची घोर तपश्चर्या करू. आता दोघेही नवरा बायको पुन्हा संकल्प घेतात आणि महादेवांच्या घोर तपश्चर्यामध्ये बसून राहतात. तेव्हा टिटवा आणि टिटवी महादेवाच्या भक्तीमध्ये बसून राहतात. तेव्हा श्रावण महिन्याचा अंतिम वेळ चालू होता. श्रावण महिना संपणार होता. तेव्हा महादेव प्रसन्न होतात आणि त्यांच्यासमोर येतात. महादेव टिटवा आणि टिटवीच्या समोर येतात आणि त्यांना म्हणतात, हे पक्षी, आम्ही तुमच्या भक्तीवर खूप प्रसन्न झालो आहोत.
तुम्हाला जे काही मागायचं आहे तो वरदान तुम्ही मागू शकता. तेव्हा टिटवा आणि टिटवी दोघेही त्यांचे डोळे उघडतात. डोळे उघडताच दोघांनाही देवाधिदेव महादेवांचे दर्शन घडतात. त्यानंतर टिटवा आणि टिटवी दोघेही नवरा बायको महादेवाला म्हणतात, हे प्रभू, आम्ही दोन अंड्यांचा जन्म दिला आहे आणि त्या अंड्यांचा जन्म देऊन खूप दिवस झाले आहेत, परंतु अजूनही ती अंडी फुटत नाहीत. आम्हाला असं वरदान द्या की ज्याद्वारे आमची अंडे फोडू शकू आणि आमच्या पिल्लांना आम्ही बाहेर काढू शकू. जर आमची अंडी फुटली नाही तर आमचा वंश इथेच समाप्त होईल, आमचा वंश पुढे वाढणार नाही आणि त्यामुळे आमच्या प्रजातीचं नाव या दोन्हीतून नष्ट होईल. त्यामुळे हे प्रभू, आम्हाला असा वरदान द्या ज्या वरदानामुळे आम्ही आमच्या पिलांना अंड्यामधून बाहेर काढू शकतो. त्यानंतर देवाधिदेव महादेव टिटवा आणि टिटवीला म्हणतात, हे पक्षी, तुम्ही लक्ष देऊन ऐका. श्रावण महिन्याच्या अंतिम सोमवारी आमच्यामधून एक धातू बाहेर येईल. तो धातू सर्व धातूंमध्ये श्रेष्ठ असेल. जो धातू सर्वात वजन, सर्वात नरम आणि सर्वात श्रेष्ठही असेल, त्याच धातूपासून पारस दगडाची निर्मिती होणार आहे, जो एका लोखंडाचा सुद्धा सोन्यामध्ये परावर्तित करू शकतो. हे पक्ष्यांनो, तुम्हाला तो पारस दगड घ्यायचा आहे जो आमच्या धातूंपासून बनणार आहे आणि तोच पारस दगड तुमच्या अंड्यांना फोडू शकतो. त्यानंतर देवाधिदेव महादेव टिटवाला आणि टिटवीला पारस दगडाची ओळख सांगतात. हा पारस दगड धुमर रंगाचा असेल, थोडा कठोर असेल, दगडासारखाच दिसायला असेल. तुम्हाला फक्त हा दगड मिळवायचा आहे आणि हा दगडाचा तुम्हाला अंड्यांना स्पर्श करायचा आहे. अंड्यांना स्पर्श होताच तुमची अंडी फुटतील आणि तुमची पिल्ले बाहेर येतील. आणि इतकं म्हणून देवाधिदेव महादेव ध्यानात विलीन होतात आणि श्रावण महिन्याचा अंतिम सोमवार येतो. तेव्हा महादेवांपासून एका धातूची निर्मिती होते, त्यातून पारस दगडाची निर्मिती होते आणि त्यांच्या अंड्यांना त्या पारस दगडाचा स्पर्श करतात. जसा पारस दगडाचा स्पर्श त्या अंड्यांना होतो तेव्हा ती अंडी फुटतात आणि त्यातून पिल्ले बाहेर येतात. अशा प्रकारे टिटवी पक्षाला पारस दगडाची प्राप्ती झाली. देवाधिदेव महादेवांच्या असीम कृपेने पृथ्वी पक्षाला पारस दगडात ही प्राप्ती झाली. आणि प्रिय दर्शकांनो, हे पूर्णपणे सत्य आहे. यामध्ये संशय घेण्यासारखं असं काहीच नाही की टिटवी पक्षाला अंड्यामध्ये पारस दगड नसतो, तर त्यामध्ये पारस दगड नक्की असतो. तिथे पक्षी त्या पारस दगडाला खूप सांभाळून ठेवतो आणि तिच्या पिल्लांना नेहमी त्या दगडापासून सांगून जातो.
आणि असं म्हणण्यात आलं आहे की पारस दगडाच्या गुपित फक्त टिटवी पक्षालाच माहीत आहे. ती तिच्या पिल्लांशिवाय दुसऱ्या कुठल्याही सजीवाला किंवा प्राण्याला या पारस दगडापासून काहीच समजून देत नाही. काही लोकांचा असा समज आहे की तिथे पक्षी तिच्या घरट्यात पारस दगड सोडते, परंतु असं नाही की तुम्ही पक्षी खूपच काळजीपूर्वक पारस दगड घेऊन येते आणि तिच्या अंड्यांना स्पर्श करून पुन्हा काळजीपूर्वक तो पारस दगड एका गुप्त जागेवर ठेवून देते, ज्या जागेवर कोणीही पोचू शकत नाही. त्या जागेची माहिती फक्त त्या पक्षालाच असते. आणि एक गोष्ट तुम्ही पाहिलीच असेल की सर्व पशु पक्षी रात्रीच्या वेळी आराम करतात, फक्त ज्यांना दिवसा दिसत नाही ते वटवाघूळ. अशा प्रकारचे पक्षी दिवस आराम करतात, परंतु टिटवी पक्षी एक असा पक्षी आहे तो दिवसा किंवा रात्री कधीच आराम करत नाही. हा पक्षी नेहमी सतर्क असतो, कारण या पक्षाला नेहमी काळजी असते की याचा पारस दगड कोणी चोरून घेऊन तर जाऊ नाही ना शकणार. त्यामुळे हा पक्षी सुद्धा जागा असतो आणि दिवसासुद्धा जागा असतो. आणि असं म्हणतात की जागून जागून जेव्हा त्याचे डोळे थकून जातात, डोळ्यांमध्ये पाणी येऊ लागले, तेव्हा हा पक्षी त्याच पारस दगडाला डोळ्यांवर लावतो आणि त्यामुळे त्याचे डोळे पुन्हा ताजेतवाने होतात आणि पुन्हा हा पक्षी अनेक महिने पारस दगडाची काळजी घेऊ शकतो, न झोप आता काळजी घेऊ शकतो. प्रिय मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार की ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.